Ahilyanagar news, आवाज सत्याचा.
दैठणे गुंजाळच्या खंडेश्वर यात्रेस प्रारंभ, बैलगाड्यांच्या शर्यतीला उत्स्फूर्त प्रतिसाद. नगर जिल्ह्यातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या दैठणे गुंजाळ येथील ग्रामदैवत खंडेश्वर महाराजांच्या वार्षिक यात्रोत्सवाला महापूजा, महाआरती व जलाभिषेक करून प्रारंभ झाला. आज पहाटे प्रवरा संगम इथून आणलेल्या कावडीतील पाण्याने जलाभिषेक करण्यात आला. त्यानंतर दर्शनासाठी भाविकांना मंदिर खुले करण्यात आले. त्यानंतर गावातून सवाद्य कावड व मानाच्या काठ्यांची मिरवणूक काढण्यात आली. दुपारी मंदिराजवळील घाटात बैलगाड्यांच्या शर्यती पार पडल्या. या स्पर्धेसाठी नगर, जुन्नर, शिरूर, पुणे, पारनेर, खेड, राजगुरुनगर आदी भागातून आलेल्या दीडशे ते दोनशेंनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेने प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फेडले. जयसिंग गुंजाळ यांनी समालोचन केले. यात्रेची सांगता उद्या रविवारी कुस्त्यांच्या हंगाम्याने होणार आहे. या हंगाम्यासाठी शंभर रुपयांपासून एकाहत्तर हजार रुपयांपर्यंत बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. या परिसरातील पहिलाच हंगाम असल्यामुळे या हंगामासाठी अनेक नामवंत मल्ल हजेरी लावतात. रात्री मनोरंजनासाठी खजिना महाराष्ट्राचा हा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. यात्रा सुरळीत पार पडावी यासाठी सरपंच बंटी गुंजाळ, उपसरपंच जयश्री जासूद, देवस्थानचे अध्यक्ष नामदेव गुंजाळ, मेजर सुनील गुंजाळ, सबाजी येवले, मोहन गुंजाळ, ग्रामपंचायत सदस्य सचिन गुंजाळ, लता गुंजाळ, शिवाजी येवले, निलेश जासूद, डॉक्टर संतोष गुंजाळ, संजय अंग्रे आदींसह यात्रा समिती व ग्रामस्थ प्रयत्नशील आहेत.
महाराष्ट्राचे दैवत श्री खंडेराया, आमच्या गावचं दैवत देखील श्री खंडेश्वर महाराजांच्या यात्रोत्सवानिमित्त पूर्ण नगर जिल्हा आणि बाहेर देखील जिल्ह्यातून अनेक भाविक भक्त आज आणि उद्या मोठ्या प्रमाणात येत असतात. आज बैलगाडा शर्यतीच्या आयोजित केलेली बैलगाडा शर्यत आयोजित केलेली आहे. यात्रा उत्सवाचा आज पहिला दिवस आहे आणि या उत्सवाचा या बैलगाडा शर्यतीसाठी आम्ही एकावन्न हजार, एक्केचाळीस हजार, एक्केचाळीस हजार आणि एकतीस हजार असे तीन बक्षीस सर्व ग्रामस्थांच्या एकीमुळे आणि लोकवर्गणीमधून आम्ही हा खर्च करत आहे. त्याचप्रमाणे उद्या दिनांक उद्या उद्या पंचवीस पंचवीस तारखेला कुस्त्यांचं मैदान आयोजित केलं आहे. यामध्ये आम्ही फक्त नगर जिल्ह्यातीलच जे नामांकित आणि महाराष्ट्र चॅम्पियन आणि महाराष्ट्र केसरीसाठी स्पर्धेसाठी जे खेळलेले पैलवान आहेत, जे चांगले चांगले मुलं आहेत, त्याच पैलवान लोकांच्या एकदम चांगल्या कुस्त्या आयोजित केलेल्या आहे. त्यामध्ये आम्ही एकाहत्तर हजार, एकसष्ट हजार, एकसष्ट हजार आणि अशा अनेक त्या खालोखाल कुस्त्या लावलेल्या आहेत आणि हे सर्व आम्ही ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे आम्हाला सहज शक्य होत आहे. आणि दिवसेंदिवस आमच्या खंडोबाच्या प्रचिती अनेक भाविक भक्तांना येत आहे. एक जागृत देवस्थान म्हणून परिसरात आणि तालुक्यात आणि जिल्ह्यात या खंडेश्वराची प्र प्रचिती अनेक लोकांना आलेली आहे आणि दरवर्षीपेक्षाही यावर्षी मोठ्या प्रमाणात आम भाविक भक्त खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहे. त्यामुळे मी सर्व भाविक भक्तांचं देखील मनापासून स्वागत करतो.
आज या ठिकाणी आपण चोवीस आणि पंचवीस तारखेला गावची यात्रा यात्रा भरलेली आहे आणि या निमित्त आपण असे बैलगाडी शर्यत आणि छबिना छबिना मिरवणूक आणि दुसऱ्या दिवशी पंचवीस तारखेला आपण भव्य असा दिव्य असा आखाडा भरवलेला आहे. आणि आखाड्यामध्ये आपण म्हणजे एक हजारापासून तर एकाहत्तर हजार रुपयापर्यंत कुस्त्या ठेवलेल्या आहेत, मैदानी कुस्त्या ते पण चितपट. आणि आमच्या गाव आमच्या गावाला खूप मोठी पैलवानांची परंपरा आहे. आमच्या गावामध्ये पैलवान साधू गुंजाळ, आखाडा बहादर हे मोठे पैलवान होते महाराष्ट्रातील. परत मा महादेव माधव जासूद, रामबाबा येवले, तुकाराम गुंजाळ, भाऊ येवले असे अनेक मल्ल आमच्या गावामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्राच्या लेवलला नाव गाजवलेले मल्ल तयार झालेले आहेत. आणि आता त्या त्या खालोखाल परंपरा आता चालू आहे. काही लहान मुलं खेळत आहेत, काही मुलं आहेत आमच्याकडे चांगली मुलं. तर आमच्या गावाची यात्रा खूप अशी मोठ्या प्रमाणात इथं भाविक भक्त येतात आणि खूप मोठ्या प्रमाणात देणगी दे देणगी देणगी देऊन जातात. आणि जवळजवळ तीस ते चाळीस हजार लोकांचा यावर्षी सहभाग झालेला आहे इथं ब भक्तांचा.